पहाटेचं आकाश आज काही वेगळंच वाटत होतं. हलकं धुकं, शेतावरचं पाणी अजून चमकत होतं आणि पाखरं गात होती. जणू काही नवीन सुरुवात हवेच्या झुळकीत मिसळली होती. गावच्या कडेला असलेल्या त्या ओल्या पायवाटेवरून काही पावलांचे आवाज ऐकू येत होते. धरणाजवळून उठणारा हलका धूर आणि गवळणींच्या आवाजात मिसळलेली सकाळ, तीच वेखंडवाडी गावची ओळख होती. त्या पायवाटेवरून abhijit चालला होता. पाठीवर पिशवी, डोळ्यात स्वप्न आणि मनात कॉलेजचं पहिलं पान उघडण्याची ओढ. मागं वळून पाहिलं तर madhukar आणि विकास काहीतरी हसत होते. किरण नेहमीप्रमाणे शांत, पण सगळं निरीक्षण करत चालला होता. आजचा दिवस वेगळा होता. लहानपणापासून एकत्र शाळेत शिकलेली ही टोळी आता गावाबाहेरच्या कॉलेजच्या वाटेवर होती. त्या वाटेवर चालताना सगळ्यांच्या मनात आठवणी गलबलत होत्या. शाळेच्या मागच्या माळावर पतंग उडवणं, वर्गात शिक्षकांच्या नकला करणं आणि पावसात चिखलात लोळणं, त्या सगळ्या क्षणांनी आज मागून हात हलवला होता. पण आता वेळ बदलली होती. कॉलेज म्हणजे काहीतरी मोठं, काहीतरी स्वप्नासारखं. abhijitच्या मनात मात्र काहीतरी अजून खोल चाललं होतं. kevdaची आठवण त्याच्या मनाच्या कोपऱ्यात हळूवार उमटली. ती वेगळीच होती, जवळच्या गावातली, पण तिच्या हसण्यात काहीतरी असं होतं की सगळं जग थांबतं. ती आणि abhijit शाळेत एकाच बेंचवर बसायचे. तिने नेहमी abhijitचं नाव हुशार पोरगा म्हणून घेतलं, पण तिच्या डोळ्यात जे काही होतं ते फक्त abhijitच ओळखत होता आणि तरीही तो कधी सांगू शकला नाही. reshma ही त्याच गावातली, साधी, सोज्वळ. तिच्या डोळ्यात नेहमी काहीतरी न सांगितलेलं. abhijitवर तिचं प्रेम लहानपणापासून होतं, पण तिने कधी ते व्यक्त केलं नाही. abhijit जेव्हा हसतो तेव्हा तिच्या मनात वारा धावत सुटतो, पण ते हसू तिच्यासाठी कधीच नव्हतं. ती फक्त दुरूनच पाहत राहायची आणि त्या नजरेत जगायची. गावातून कॉलेजकडे चालताना रस्त्याच्या दोन्ही बाजूने हिरवळ पसरली होती. मधूनच एखादं पाखरू झाडावर उडायचं आणि त्यांच्या मनातला आनंद अजून खुलायचा. madhukar नेहमीप्रमाणे काहीतरी मस्करी करत होता. त्याच्या बोलण्यावर सगळे हसत होते, पण हसण्यातही थोडं टेन्शन होतं. नवीन ठिकाण, नवीन लोक आणि नवीन सुरुवात. कॉलेजचं दार जसंच्या तसं जुन्या झाडाखाली उभं होतं. मोठ्या फळ्यावर स्वरूपनाथ कॉलेज असं नाव. अंगणात काही नव्या चेहऱ्यांची गर्दी होती. कुणी पहिल्यांदा शहरातून आलेलं, कुणी गावातून. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकतेचा चमकता रंग होता. abhijitच्या मनात एकच गोष्ट होती, आपलं काहीतरी करायचं, मोठं बनायचं, पण त्यासाठी मन स्थिर ठेवणं गरजेचं. पहिल्या दिवशी क्लास सुरू झाला, पण लक्ष कुणाचंच नव्हतं. खिडकी बाहेर पाऊस सुरू झाला आणि त्या थेंबांमध्ये सगळ्यांच्या आठवणी पुन्हा ओलावल्या. abhijitच्या मनात शाळेचा शेवटचा दिवस आठवला, जेव्हा पावसात kevdaनं त्याला शेवटचं काहीतरी सांगायचं होतं, पण ती फक्त हसून चालत पुढे गेली. ते हसू अजूनही त्याच्या मनात अडकलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी सगळे परत गावात आले. वाटेत नवी चहा टपरी होती आणि सगळे तिथे थांबले. गरम चहाचा वास, गप्पा आणि हसण्याचं वातावरण. पण abhijit मात्र शांत होता. किरणने त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं जाणवलं. तो स्वतः काहीच बोलला नाही, पण त्या नजरेत काहीतरी होतं, जणू पावसात भिजलेलं हृदय सुकत नव्हतं. घरी पोहोचल्यावर रात्री गावात शांतता पसरली होती. दूरवरून बेडकांचे आवाज, वाऱ्याची झुळूक आणि मधूनच येणाऱ्या विजेच्या चमकांमध्ये abhijitच्या विचारांचं वादळ सुरू होतं. एकीकडे kevdaचं चेहऱ्यावरचं हसू आणि दुसरीकडे reshmaचं न सांगितलेलं प्रेम.
दोघांच्या आठवणीमध्ये तो हरवून गेला. दुसऱ्या दिवशी कॉलेजला सगळे पुन्हा भेटले. वर्गात एक नवीन ओळख झाली. kevda आली होती. ती आता त्यांच्या कॉलेजमध्ये होती. ती वेगळी गावची असली तरी तिच्या आगमनानं सगळं बदललं. abhijit चा चेहरा पाहून ती क्षणभर थांबली. दोघांचे डोळे भेटले आणि त्या क्षणात सगळं थांबलं. जुन्या आठवणी, शाळेतली मस्ती, तो शेवटचा पाऊस, सगळं एका क्षणात परत आलं. reshma च्या मनात मात्र वादळ उठलं. तिचं abhijit वरचं प्रेम शांत पण जळणारं होतं. kevda चं हसू पाहून तिचं मन तुटलं, पण ती काहीच बोलली नाही. कॉलेजच्या दिवसांनी नवी गती घेतली. गप्पा, खेळ, प्रोजेक्ट्स आणि थोडंफार प्रेमाचं कुजबुजणं. पण सगळ्यांच्या आत काहीतरी न सांगितलेलं चालू होतं. एका संध्याकाळी कॉलेज सुटलं आणि पाऊस जोरात आला. सगळे धावत झाडाखाली गेले. abhijit आणि kevda एका छपराखाली आले. पावसाचे थेंब त्यांच्या चेहऱ्यावर पडत होते आणि त्या क्षणात सगळं जग शांत झालं. kevda च्या नजरेत तीच ओळखीची चमक होती, पण abhijit चं मन अजूनही घाबरत होतं. पावसातल्या त्या शांत क्षणानं त्यांच्या प्रेमाची बीज पुन्हा उगवली, पण यावेळी काहीतरी वेगळं जाणवलं. जणू नशिबानेच काहीतरी ठरवलं होतं. गावात परत आल्यावर madhukar नं सगळ्यांना चिडवलं. तुमचं पावसातलं नाटक सगळ्यांनी पाहिलं रे, असं म्हणत सगळे हसले. पण त्या हसण्यातही काहीतरी लपलेलं होतं, काहीतरी बदलणार. दिवस गेले. कॉलेजच्या जीवनात रंग भरू लागले. अभ्यास, मस्ती, प्रेम, स्पर्धा सगळं एकत्र चाललं. पण एका दिवशी अचानक कॉलेजच्या नोटीस बोर्डावर एक पत्र चिटकलेलं होतं. कुणाचं नाव नव्हतं, पण त्या पत्रात लिहिलं होतं, कधी कधी आपल्या जवळचं प्रेम दूर जातं, कारण आपण ते ओळखायला उशीर करतो. सगळ्यांनी ते पत्र वाचलं, पण abhijit मात्र थरथरला. त्याच्या मनात एकच प्रश्न, हे पत्र कोणी लिहिलं, kevda की reshma? त्या रात्री त्याचं मन बैचैन झालं. बाहेर पाऊस पुन्हा सुरू झाला आणि abhijit च्या मनात गोंधळ. कोण खरं प्रेम करतंय आणि कोण फक्त भावना लपवतंय, त्याला काहीच समजेनासं झालं. किरण दुरून सगळं पाहत होता. त्याला सगळ्यांचं काहीतरी वेगळं जाणवत होतं. कदाचित पुढचं जे होणार होतं त्याची चाहूल फक्त त्यालाच लागली होती. त्या रात्री reshma च्या घरच्या अंगणात दिवे विझलेले होते. ती एकटी बसून वहीत काहीतरी लिहित होती. तिच्या अश्रूंनी शब्द भिजले होते. शेवटचं काहीतरी सांगू इच्छित होती, पण कोणालाच नाही सांगता येणार. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली. कॉलेजच्या टेकडीखाली कोणती तरी एक पिशवी सापडली होती. आत एक वही आणि त्यात reshma चं नाव. सिरीज इथेच थांबते, पण पुढचा भाग अजून खोल जाणार आहे, कारण त्या वहीत जे लिहिलं होतं ते सगळं बदलून टाकणारं होतं.